पटेल साहेब कालपर्यंत तुम्ही ऑपरेशन केलं कारण ऑपरेशन सोडला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेलं आहात प्रॉपर कशी आहे काय एकदम व्यवस्थित आहे आता सतरा दिवस ऑपरेशन असल्यामुळं त्रास झाला परंतु आता डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली व्यवस्थित आणखीन राहा म्हणते दोन चार दिवस आता व्यवस्थित लोकांमध्ये कालपर्यंत संभ्रम होता की तुम्हाला अटक केली आहे का तुमचं ऑपरेशन संपवलं काय झालं स्वतःचं संभ्रमाबद्दल काय सांगाल नाही ती फडणवीस साहेबाची किमाया होती नेटवर्क सगळं बंद करणे लोकात काहीतरी वातावरण पसरून देणे काहीतरी घडलं पाहिजे असं पण मी घडू देत नाही विस्कळीत शांतता होऊ देत नाही मी राज्यात अजिबात होऊ पण देणार नाही त्यांचा डाव हन पाडणार आणि शांततेत आंदोलन कायमस्वरूपी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत राहणार तुम्ही फडणवीस मात्र आरोप करत असताना दोन दिवसांपूर्वी त्यातला तुम्ही शिवराळ भाषा वापरली तो विषय सुद्धा विधानसभेमध्ये त्यांनी चर्चेत आणला त्याच्याबद्दल काय मत आहे हो ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले ते विधानसभेच्या पटलावर ते छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी उच्चारलं तिथं आणि त्यांचे विचार आणि त्यांच्या काळात असं होतं का तर आता छत्रपतींचं नाव घेतलं म्हणल्याच्यानंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ती शब्द गेली असतील कारण पोटा सतरा अठरा दिवसाचा अन्न नव्हतं माता माऊलीला मी मानतो आहे माय बहिणीला मानतोय आणि त्यांनी ते त्या विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का तर आई बहिणीवरून जर माझ्याकडून शब्द गेले असेल तर ते शब्द मी मागं घेतो मी दिलगिरी पण व्यक्त करतो कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणार छत्रपतींचा विचार मानल्यावर त्यांनी तिथं घेतलाय मग त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतोय आणि मग तर तिथं मला मी मागासारखं नाराज बाकीचं तर काही अडचणच नाही सगळ्या स्वयरेंची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटू शकत नाही हटणारही ना नाही त्यांच्या काय चौकशी त्यांनी त्या बिंदास्त कराव्या एसआय केलं दुसऱ्या बाजूला नाही नाही त्यांनी त्याच्याबद्दल काय त्यांनी ते बाकीचं बिंद असतं द्यावं यंत्रणा त्यांच्या त्यांना कशा चालवायच्यात काय करायचे काय धाक दाखवायचे मी माझ्या मराठा मा समाजासाठी आयुष्यभर जेलला सडायला तयार आहे आणि लढायला पण तयार आहे मी ओबीसीतून आरक्षण सगळ्या सोयीची अंमलबजावणी घेतल्याशी आठू शकत नाही मात्र हे आहे आई बहिणीला मानतो जनतेला मायबाप मानले आणि जर त्या अनावधानानं ते उपोषणाच्या त्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेलं असेल तर आय बहिणीला मानतो म्हणल्याच्यानंतर त्यांनी ते विधानसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतलं तो विषय की छत्रपतींच्या चे विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का तर आई बहिणीवरून बोललं जातं का तर मात्र मुख्यमंत्री साहेबाला किंवा त्यांना बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असेल सरकारला बोललो असेल तरीही पण आई बहिणीचा विषय म्हणल्याच्या नंतर त्या अनुधनानं माझ्या कोणालाच मी ती शब्द मागे घेतो दिलगिरी पण व्यक्त करतो पण हटत नाही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या सोयीचं आम्ही एक इंचसुद्धा हटत ओके okay.